Hello friends, welcome to our channel Sandip sir academy. Sandeep sir classes मध्ये मित्रांनो तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर मित्रांनो आजच्या या सेशन मध्ये आपण पाहूया बघा सरळ व्याज यावरील भाग दुसरा. RS Agrawal सरांचे जे पुस्तक विश्लेषण करीत आहोत यातील सरळ व्याजावरील मित्रांनो भाग दुसरा प्रश्न क्रमांक 11. चला तर बघूया बघा, रुपये 2400 चा एका ठराविक व्याज दराने 4 वर्षाची मिश्र रक्कम रुपये 3264 होते. व्याज दरात 1% वाढ केल्यावर त्याच रकमेची तितक्याच वेळेत मिश्र रक्कम किती होईल? चला बघा फटाफट या प्रश्नाचे आन्सर करायचे आहे मित्रांनो. ओके चला सॉरी रिसेट करूया, 30 सेकंड. चला फटाफट या प्रश्नाचे आन्सर करायचे आहे, प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. चला तर प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे, सर्वांनी ट्राय नक्कीच करा मित्रांनो. ओके चला टाइम संपला बघा. तर बघा मित्रांनो इथे काय सांगितलंय, रुपये 2400 चा एक ठराविक व्याज दराने 4 वर्षाची मिश्र रक्कम रुपये 3264 होते, बरोबर. आता एवढंच वाक्य बघूया आपण की 2400 रुपये ही मुद्दल आहे, 4 वर्षांनी मिश्र रक्कम म्हणजे व्याज आणि मुद्दल मिळून ही रक्कम होते. म्हणजे फक्त व्याज किती आहे, जर फक्त व्याज पाहिजे असेल तर व्याज किती मिळेल मित्रांनो, तर बघा 3264 मधनं हा आपल्याला 2400 मायनस करावा लागेल. ओके हे तुम्ही तोंडी देखील करू शकता. 6 आणि 2 8, 864 किती होणार हे 864 रुपये हे व्याज झालं, बरोबर. आता यात मित्रांनो तुम्हाला मी सांगितलं होतं की तुम्हाला एक सूत्र माहिती असलं पाहिजे, ते कोणतं, तर बघा जे व्याज असतं ना मित्रांनो हे काय असतं, मुद्दल गुणिला दर गुणिला कालावधी भागीला 100. बघा ओके हा, तर यानुसार आपण याला सोडूया. बघा मग आता इथे मुद्दल किती आहे, 2400 आहे, गुणिला दर माहिती का नाही म्हणून आपण त्याला x मानून घेऊ. किती वर्षासाठी, 4 वर्षासाठी, भागीला करायचा 100, बरोबर. व्याज किती येतंय 864 रुपये. किती येतंय व्याज 864. बस एवढी मांडणी झाली म्हणजे तुम्हाला आन्सर पूर्ण जमलंय, समजून घ्यायचंय. बघा हे 2 0 गेले, 2 0 गेले, हे दोघांना पाठवा तिकडे, म्हणजे x बरोबर होणार किती, तर 864 भागीला असणार हा तुमचा 24 4. Okay clear. चला बघा भाग देऊया. तर इथे 4 1 4, 4 2 8, 4 1 4 उरले 2, 4 6 24. ओके, परत मित्रांनो 4 2 आणि देऊया बघा, बे एक बे, बे दुने 4, परत इथे बघा बे एक बे, बे आठ 16. ओके, मग आता बघा 12 नम 8 ओके, 12 नम किती होतो 8 जे सरळ सरळ x ची किंमत मिळणार 9% दराने. कोणत्या दराने मित्रांनो? 9% दराने, कारण 12 12 8 96, 12 नम 8 होईल ना, 12 1 12, 12 नम 8. क्लिअर मित्रांनो, हे मिळालं तुमचं 9. ओके ना, हे कळून जाईल तुम्हाला कसा भाग दिला. आता पुढे 9% दराने झालं. आता त्यांनी काय म्हटलंय होते, व्याज दरात 1% वाढ केल्यावर, 1% जर वाढ केली त्याच रकमेची तितक्याच वेळेत मिश्र रक्कम किती होईल. आता बघा मित्रांनो, याच्यात जर 1% वाढ केली तर किती व्हायला पाहिजे, हा 10% दराने, बरोबर. आता 10% दराने आपल्याला टोटल रक्कम विचारलेली आहे. बघा 10% दराने 4 वर्षात किती अमाऊंट वाढला पाहिजे, दरवर्षी 10% वाढणार म्हणजे 4 वर्षात किती, 40%. चला तर 2400च्या 40%, 140 काढूया मग, 2400च्या 140%. आता 140% का, तर बघा मित्रांनो 40% ही वाढ, ओके, आणि आपल्याला काय व्याज आणि मुद्दल दोन्ही एक साथ सांगायचे ना. मूळ रक्कम 100%, वाढ 40%, म्हणजे मूळ अमाऊंटच्या 2400च्या काय होणार तो 140% होईल, बरोबर. म्हणून 140% केलं, छेदस्थानी 100, 0 0 कॅन्सल, 14 चौक 56चा 6 हातच्याला 5, 14 दुने 28 आणि 5 झाले ते हे 30 आणि राहिलेला हा 0, म्हणजे आन्सर झालं किती 3360. किती 3360. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर का मित्रांनो? ओके, बस. म्हणजे हे इथे पण आपण करू शकत होतो 4 वर्ष, पण दर माहिती नव्हते आपल्याला, आपण दर काढले सूत्राच्या मदतीने, दर मिळाले. 1% वाढ जर दरवर्षी झाली तर किती होणार, सहज मिळते, बरोबर. क्लिअर का? Okay, very good. चला मग जाऊया मित्रांनो पुढच्या प्रश्नाकडे. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. ए ने बी ला रुपये 5000 2 वर्षासाठी आणि सी ला रुपये 3000 4 वर्षासाठी सरळ व्याजाच्या एकाच दराने उसने दिले. त्याने दोघांकडून व्याजाच्या रूपात एकूण रुपये 2200 मिळवले. व्याजाची वार्षिक दर काय आहे? चला तुमची वेळ सुरू होते मित्रांनो.
ए ने बी ला 5000 रुपये 2 वर्षासाठी आणि सी ला रुपये 3000 4 वर्षांसाठी सरळ व्याजाच्या एकाच दराने उसने दिले. त्याने दोघांकडून व्याजाच्या रूपात एकूण रुपये 2200 मिळविले. व्याजाची वार्षिक दर काय आहे? चला, व्याजाची वार्षिक दर काय असणार आहे हे सांगायचंय. ओके, चला वेळ संपली. चला बघा, ए ने बी ला 5000 रुपये 2 वर्षासाठी आणि सी ला 3000 4 वर्षासाठी सरळ व्याजाच्या एकाच दराने दिले. दर माहिती का? नाही मित्रांनो, मी दर मानणार एक्स. ओके, दर काय मानले? एक्स. बघा मग पहिला अमाऊंट काय आहे तर 5000 रुपये 2 वर्षासाठी, 5000 रुपये 2 वर्षासाठी, सॉरी 2 वर्षासाठी एक्स टक्के दराने, बरोबर, अधिक अजून सी ला 3000 रुपये 4 वर्षासाठी त्याच दराने, सी ला किती? 3000 रुपये 4 वर्षासाठी त्याच दराने म्हणजे एक्स दराने भागीला 100 आणि दोघांकडून व्याजाच्या रूपात एकूण रुपये मिळाले 2200. दोघांचं एकूण व्याज किती मिळालं? 2200 रुपये. ओके, बस एवढी मांडणी करायची. ही मांडणी झाली की आन्सर बघा कसं येतंय. बघा मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट शॉर्टकट जाऊ शकता, तिथे तुम्हाला कळून जाईल. जेव्हा 2 2 0 कॅन्सल झाले, 50 दुने 100 म्हणजे हा झाला 100 एक्स. किती झाले हे? 100 एक्स. ओके, अधिक इकडे बघा हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 3 गुणिले 4 3 चौक 12 म्हणजे 120 झाले, बरोबर. आणि हा एक्स बरोबर इकडे किती आहे? 2200. आता बघा काय करायचंय, 100 एक्स आणि 120 एक्स झाले किती मित्रांनो? तर 220 आणि हा एक्स बरोबर किती? तर 2200. मग आता बघा हा गुणतो तिकडे जाऊन भागेल तर एक्स बरोबर किती मिळणार? 2200 भागीला 220. बघा हा एक आणि हा एक म्हणजे आन्सर आलं मित्रांनो किती? 10% दराने. किती आले? 10% दराने, बरोबर. आता काय म्हटलंय, व्याजाची वार्षिक दर काय आहे? झालं ना आन्सर आपले. वार्षिक दर होतो ऑप्शन नंबर डी 10% दराने. ओके, क्लिअर मित्रांनो? Yes, very good. चला बघा पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न, रुपये 2500 वर 6 वर्षात प्राप्त सरळ व्याज रुपये 1875 आहे. ह्याच दरावर इतक्याच वेळाकरिता रुपये 6875 वर किती सरळ व्याज मिळेल? चला बघा फटाफट या प्रश्नाचे आन्सर.
2500 वर 6 वर्षात प्राप्त सरळ व्याज रुपये 1875 आहे. ह्याच दरावर इतक्याच वेळाकरिता रुपये 6875 वर किती सरळ व्याज मिळेल? ओके, चला फटाफट आन्सर करायचा आहे. तर किती सरळ व्याज मिळायला हवे? ओके, चला वेळ संपली आहे. बघा रुपये 2500 वर 6 वर्षात प्राप्त सरळ व्याज रुपये किती? 1875 आहे, बरोबर. बघा मग आपण पहिले याला सोडून घेऊया. बघा किती रुपये होते 2500 रुपयांना 6% वार्षिक वर्षात सरळ व्याज रुपये 1875. दर माहिती का? दर माहितीने त्याला एक्स मानायचं, भागीला 100 आणि व्याज दिले. बघा व्याज किती आहे? 1875. ओके, आता याच्यातनं आपण पहिले दर काढून घेऊया, दर शोधून घ्यायचा. बघा कसा, तर बघा हे 2 0 कॅन्सल, हे 2 0 कॅन्सल, या दोघांना पाठवा, त्याच्या भागाला आहे त्याला. ओके, दोघांनी भागायचंय त्याला, भागीला बघा काय काय, हा 25 आणि हा गुणीला 6. चला आता 25 ने भाग द्याल, बघा काय काय मिळणार, 25 1 25, 25 7 175, उरले 12, 25 5 125. म्हणजे व्याजेचा दर किती झाला मित्रांनो? 75/6 टक्के दराने. याला सोडवत बसू नका कारण आपल्याला अजून पुढे घेऊन जायचंय. 75/6 टक्के दराने झालं, बरोबर. आता बघा पुढचा प्रश्न सांगितलाय, पुढे काय म्हटलंय त्यांनी, ह्याच दरावर इतक्याच वेळेकरता रुपये 6875 वर किती सरळ व्याज मिळणार? किती बघा, 6875 वर तितक्याच दराने, दर काय आहे तर गुणिला 75 भागीला 6, कालावधी किती आहे 6 वर्ष, गुणिला 6 भागीला 100 बरोबर आपल्याला काय मिळणार, व्याज मिळून जाईल. मग बघा सरळ सरळ 6 6 झाला कॅन्सल, बरोबर, 6 6 झाला कॅन्सल. आता बघा यांना आपण याला भाग देऊ, परत पुढे भाग जाणार नाही, म्हणून काय करायचं सरळ यांचा गुणाकार करून घेऊ. बघा हा 875 गुणिला होणार 75. चला बघा गुणाकार, 5 5 25, हातच्याला 2, 5 7 35, 36, 37, 7 हातच्याला 3, 5 8 40 आणि 3 43, 3 हातच्याला 4, 5 7 30 आणि 4 झाले 34, परत हा 0, 7 5 35, 5 हातच्याला 3, 7 7 49, 50 51 52, 2 हातच्याला 5, 8 7 56, 56 आणि 5 झाले 61, 1 हातच्याला 6, 3 7 42 आणि 6 झाले 48. चला मग यांची प्लस हा 5, 7 5 12, 2 हातच्याला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, हा 5, 8 आणि 3 11, 1 हातच्याला 1, हा झाला 5. ओके, काय मिळाला मित्रांनो तुम्हाला इथे 51 56, 51 56 25. ओके, आणि छेद आणि 100 आहे म्हणजे पॉइंट होणार तुमचा इथे. मग हे मिळून जाईल मित्रांनो तुम्हाला व्याज 5156.25, म्हणजे आन्सर येईल ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर आहे का मित्रांनो? ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. ओके ना? Okay, yes, clear. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न काय म्हणतोय, किती वेळेत 3% वार्षिक दराने रुपये 8,000चा सरळ व्याज तितकाच होईल जितका 4% वार्षिक दराने रुपये 6,000चा सरळ व्याज 5 वर्षात होईल. चला बघा सोडवायचं ह्या प्रश्नाला. किती वेळेत 3% वार्षिक दराने रुपये 8,000चा सरळ व्याज तितकाच होईल जितका 4% वार्षिक दराने 6,000चा सरळ व्याज 5 वर्षात होईल. ओके, चला वेळ संपला. बघा तर मित्रांनो यांनी सांगितल्याप्रमाणे बघा 3% वार्षिक दराने 8,000चा सरळ व्याज तितकाच होईल जितका 4% वार्षिक दराने 6,000चा सरळ व्याज 5 वर्षात होतो. म्हणजे बघा मित्रांनो 4% दराने 6,000चं सरळ व्याज 5 वर्षात होईल. म्हणजेच मित्रांनो दुसऱ्या याच्यामध्ये आपण क्लिअरली सॉल्व्ह करू शकतो. बघा आपला मुद्दल किती आहे, 6,000 आहेत, गुणीला दर किती 4% दराने, गुणीला कालावधी किती 5, भागीला घ्यायचं 100, व्याज मिळून जाईल. हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, 4 5 20, 20 सब किती 120 आणि हे 2 0. ओके झाले का बरोबर? 4 5 20, साइन 2 12, तो 2 0. ओके, हे मिळालं तुम्हाला काय व्याज मिळतं. आता त्यांनी काय सांगितलंय, हेच व्याज 4% वार्षिक दराने 6,000ला जेवढं व्याज येतं ना तेवढंच व्याज किती 3% वार्षिक दराने 8,000चं सरळ व्याज तितकाच होईल. मग आपल्याला काय सांगायचंय, विचारलेलं काय आहे बघा, किती वेळ 3% वार्षिक, हा किती वेळ, मग वर्षाची वेळ काढायची. वर्षाची वेळ बघा, 3% दराने 8,000 रुपयांना किती वर्षामध्ये भागीला 100, व्याज येते 1200, कारण व्याज दोघांचं सारखं येते म्हणजेच 1200. कळतंय ना मित्रांनो? बघा यांनी काय म्हटलंय, किती वेळेत 3% वार्षिक दराने 8,000चा व्याज तितकंच होईल, व्याज तितकंच होईल जे की 4% वार्षिक दराने 6,000चं 5 वर्षात होतं. मग हे 4% दराने आपण काढलं ते 1200, इतकंच व्याज याचं पण होतं, म्हणजे आपल्याला वर्ष मिळून जातील त्याचे. बघा किती वर्ष लागतात, 2 0 गेले, 2 0 गेले, यांना दोघांना पाठवा तिकडे, म्हणजे x बरोबर किती, तो 1200, हे दोघं इकडे गुणतात, इकडे येऊन भागतील, भागीला 3 गुणिला 80, 0 0 कॅन्सल, 3 1 3, 3 चौक 12, तो 0, परत 8 1 8, 8 45, म्हणजे x बरोबर किती मिळाला मित्रांनो, 5 वर्ष. किती वर्ष लागतील, 5 वर्ष लागतील. आन्सर येणार ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर? ओके, चला बघा पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न आहे, सरळ व्याजाच्या एका ठराविक दराने एखादी रक्कम 20 वर्षात दुप्पट होते, या रकमेला तिप्पट होण्यास किती वेळ लागेल? चला हा प्रश्न तर मित्रांनो खूप सोपा प्रश्न आहे, आन्सर करून टाकायचे बघा फटाफट, आणि पेन आणि पेपर घेऊनच बसायचे. मी पहिले पण सांगितलंय, आत्ता पण सांगतोय आणि पुढे देखील सांगत राहणार की मित्रांनो तुम्ही माझ्या लेक्चरच्या वेळेला पेन आणि पेपर जर घेऊन बसत असाल तर मित्रांनो तुमचे लेक्चरमध्ये म्हणजेच लेक्चरमध्ये वेळ न जाता तुमची प्रॅक्टिस पण होईल. जेवढी वेळ तुम्ही प्रॅक्टिस मध्ये द्याल, ओके, तीच वेळ तुमची मी लेक्चर मध्ये सुद्धा यूज करून घेतोय मित्रांनो शिकतानाच. ओके ओके, चला टाइम संपलाय बघा, सॉल्व्ह करूया मग. बघा सरळ व्याजाच्या एका ठराविक दराने एखादी रक्कम 20 वर्षात दुप्पट होते. बघा काय ठराविक दराने 20 वर्षात दुप्पट. आता दुप्पट म्हणते ना मित्रांनो की मी मानलं बघा की माझा अमाऊंट किती होता, 100 होता, मग दुप्पट झाला म्हणजे किती झाला, 200 झाला. मग एक्स्ट्रा किती मिळाला मला, 100 मिळाला ना, मग मी तो 100 घेईन. म्हणजे लक्षात घ्यायचं हे मानलेलं आहे. आता दुप्पट म्हटलं की 100 घ्यायचं, मग तिप्पट म्हटलं की 200 घ्यायचं, चारपट म्हटलं की 300 घ्यायचं. म्हणजेच का, तर कारण त्याच्यातनं मुद्दल आपण <clears throat> minus करणार. काय करणार, मुद्दल ही मायनस करणार. ही माझी मुद्दल होती, दुप्पट अमाऊंट झाला, मग फक्त व्याज किती आलं मला, 100 मिळाला, बरोबर. मग त्याला काय 20 वर्षात मिळालं, म्हणून या 100ला सरळ सरळ 20ने भाग देऊन द्यायचंय. काय मिळणार, 20 5 100.
ओके, काय मिळणार? 20 5 100. आता त्यांनी म्हटलंय ह्याच रकमेला तिप्पट होण्यास किती वेळ लागेल. आता तिप्पट म्हटलं की काय 300, त्याच्यातनं आपली मुद्दल काढली राहिले 200. याला भागायचं काय, ह्या रकमेला तिप्पट होण्यास किती वेळ लागणार. चला बघा वेळ 5 वर्ष काय होणार, मग 5ने भाग द्यायचा. ह्या हे जे आन्सर आलं, कळलं ना काय केलं इथे, 5 चौक 20 आणि हा 0 म्हणजे आन्सर आहे तुमचे 40. ओके, कळेल, इझी आहे बघा. सरळ व्याजाच्या एका ठराविक दराने एखादी रक्कम 20 वर्षात दुप्पट होते. कोणत्या दराने, तर 5% दराने. आणि मग नंतर म्हटलंय याच रकमेला तिप्पट होण्यास, मग त्याच दराने तिप्पट होणार, म्हणून तेच दर मी इथे वापरले, 40 मिळाले. ओके, चला बघा पुढचा. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला 16वा प्रश्न नाही दिसत, बरोबर. आता 16वा प्रश्न मित्रांनो काहीतरी मला गोंधळ वाटला, त्यात काहीतरी अपूर्ण वाटलं की पूर्ण पैसे होण्यास म्हणजेच पूर्ण पैशामध्ये रूपांतर होण्यास मला ते काही समजलं नाही मित्रांनो, म्हणून मी 16वा प्रश्न कॅन्सल करून टाकला, कारण मला वाटते की त्या प्रश्नामध्ये काहीतरी गोष्टी राहिलेल्या आहेत. ओके, आणि ते मी क्लिअर करण्याचा प्रयत्न देखील केला पण ते नाही समजलं, म्हणून आपण डायरेक्ट 17वा प्रश्न घेतलेला आहे. ओके, चला बघा, किती वर्षात 12% वार्षिक दराने रुपये 3000चे सरळ व्याज रुपये 1080 होईल. चला बघा फटाफट या प्रश्नाचे आन्सर करायचे आहे. ओके, किती वर्षात 12% वार्षिक दराने 3000 रुपयांचे सरळ व्याज 1080 होईल. खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो. ओके, चला वेळ संपली आहे. बघा किती वर्षात 12% वार्षिक दराने 3000चे सरळ व्याज रुपये 1080 होईल. बघा किती मुद्दल आहे 3000, दर आहे 12% दराने, किती वर्ष, वर्ष माहिती नाहीये. ओके, किती वर्षात, मग मी त्याला x मानणार, भागीला 100 बरोबर किती असणार मित्रांनो, तर 1080 असणार, बरोबर. चला बघा मग आता हे 2 0 गेले, हे 2 0 गेले, हे दोन्ही गुणतात तिकडे जाऊन भागतील, तर x बरोबर मिळणार 180 भागीला 30 गुणिला 12. ओके, चला 0 0 कॅन्सल, परत बघा 12 1 12, 12 9 8 9, 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजे राहिला काय एक्स बरोबर राहिला मित्रांनो 3. एक्स बरोबर किती राहिला 3. म्हणजे आन्सर किती मित्रांनो, किती वर्ष लागतील तर 3 वर्ष लागणार बघा. ओके, किती वर्ष लागतील, 3 वर्ष लागणार आहे. ओके, चला बघा मग पुढचा प्रश्न. एक रक्कम सरळ व्याजाच्या कोणत्या दराने 8 वर्षात रुपये 2900 आणि 10 वर्षात रुपये 3000 होते, वार्षिक व्याजदर काय आहे? चला बघा फटाफट या प्रश्नाचे आन्सर करायचे आहे. एक रक्कम सरळ व्याजाच्या कोणत्या दराने 8 वर्षात रुपये 2900 आणि 10 वर्षात रुपये 3000 होते, वार्षिक व्याजदर काय आहे? चला तर फटाफट आन्सर करायचे आहे. ओके, चला वेळ संपली बघा. तर मित्रांनो इथे सांगितलंय 8 वर्षात 29 आणि 10 वर्षात किती होतात, 10 वर्षामध्ये तो अमाऊंट होतोय 3000. ओके, आणि 8 वर्षामध्ये तोच अमाऊंट किती होतोय 2900. म्हणजे मित्रांनो बघा इथे वर्षांमधील फरक 2चा आणि अमाऊंट मध्ये फरक 100चा, बरोबर. म्हणजेच मित्रांनो जर 2 बरोबर एवढं असेल तर 1 बरोबर किती असलं पाहिजे 50. म्हणजे दरवर्षी व्याज किती वाढते, 50 रुपयाने वाढ होते, बरोबर. कळतंय मित्रांनो तुम्हाला, दरवर्षी व्याज हे कितीने वाढते, 50 रुपयाने वाढ होत आहे, बरोबर. येस, आता हे काय आलंय मग आता बघा जर दरवर्षी तो 50 ने वाढतो, आता याच्यामधनं तुम्ही कोणतंही घ्या, 10चं घ्याल किंवा 8चं घ्याल, कोणतंही घ्या. मग आपण पाहूया की 10 वर्षात किती होणार, तर 50 गुणीला 10 जर केलं तर किती होणार मित्रांनो, ते 500 होऊन जाईल. 10 वर्षात व्याज किती होतं, 500 होतं, बरोबर. ओके, आता बघा याच्यातनं 500 काढून घ्यावं लागेल, कारण हे काय आहे, हे व्याज आणि मुद्दल दोन्ही मिळून एवढा अमाऊंट होतो, बरोबर. मग 10 वर्षात बघा मुद्दल किती असणार, 2500 असेल, बरोबर. व्याज 500 आलाय ना 10 वर्षात, हे 10 वर्षाचं व्याज आहे, काय आहे <clears throat> 10 वर्षांचे व्याज आहे, 10 वर्षात व्याज आलंय 500. मग मुद्दल मधनं 500 काढले, मुद्दल सॉरी एकूण अमाऊंट मधनं 500 काढले 2500. कालावधी किती, 10 वर्षाचा. वेळ माहिती का, वार्षिक व्याजदर, सॉरी कालावधी 10, वार्षिक व्याजदर माहिती नाहीये, ते मानूया एक्स भागीला 100 बरोबर व्याज किती मिळालं मित्रांनो, तर 500 मिळालं, बरोबर. व्याज किती मिळालं, 500. चला मग आता याला सोडवूया बघा, 2 0 कॅन्सल, 2 0 कॅन्सल, पाठवा यांना तिकडे, म्हणजे एक्स बरोबर किती होणार, 500 भागीला किती, हा 25 गुणीला हा असणार तुमचा 10, बघा 0 0 कॅन्सल, 25 1 25, 25 दुने 50, म्हणजे एक्स बरोबर मिळणार मित्रांनो किती, तर 2. किती मिळणार 2. आन्सर येणार ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर काय? सोपं आहे मित्रांनो खूप. Okay clear. फक्त यातनं तुम्हाला अमाऊंट म्हणजे व्याज किती मिळालं एका वर्षाला 50. तुम्ही हे आठाने पण करू शकतात. आठाने तुम्हाला व्याज मिळणार 5 8 40, तर 400 मिळालं असतं. 2900 मधनं 400 काढलं, राहिली मुद्दल किती 2500, बरोबर. चला बघा पुढचा प्रश्न. एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या कोणत्या दराने दुप्पट होईल? याचा आन्सर सर्वांना आलंच पाहिजे बघा, आलंच पाहिजे आणि येणारच. एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या कोणत्या दराने दुप्पट होईल? एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या कोणत्या दराने दुप्पट होईल? चला फटाफट आन्सर करायचे आहे. ओके चला वेळ संपली बघा, वेळ संपली बघा मित्रांनो. एखादी रक्कम 8 वर्षात सरळ व्याजाच्या कोणत्या दराने दुप्पट होईल? 8 वर्षात दुप्पट म्हणजेच काय? दुप्पट ना मग मित्रांनो मी 100 मानलं, मी सांगितलं तुम्हाला दुप्पट म्हणजे 100, तिप्पट म्हणजे 200, चारपट म्हणजे 300. ओके 100 मायनस 2 भागीला 8 करायचे बघा, मग काय मिळणार? 8 1 8, उरले किती मित्रांनो 2, आला 0, 8 दुने 16, उरले परत 4 पॉइंट आणि हा 0, 8 45, म्हणजे आन्सर येणार 12.5. ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे. क्लिअर काय? ऑप्शन नंबर सी बरोबर असणार आहे 12.5. ओके ओके यस, चला व्हेरी गुड. चला बघा जाऊया पुढच्या प्रश्नाकडे. बघा पुढचा प्रश्न, 5% वार्षिक दराने 3 महिन्यासाठी गुंतवलेल्या कोणत्या मूळ रकमेवर सरळ सरळ व्याज रुपये 25 होईल? ओके चला फटाफट याही प्रश्नाचे आन्सर करायचे आहे. 5% वार्षिक दराने 3 महिन्यासाठी गुंतवलेल्या कोणत्या मूळ रकमेवर सरळ व्याज रुपये 2500 होईल? 5% वार्षिक दराने 3 महिन्यासाठी गुंतवलेल्या कोणत्या मूळ रकमेवर सरळ व्याज रुपये 2500 होणार? चला फटाफट आन्सर करायचे आहे.
ओके, चला वेळ संपली. बघा 5% वार्षिक दराने 3 महिन्यासाठी गुंतवलेल्या, बघा मग आता 5% वार्षिक दर आहे, 3 महिने आहे, कोणत्या मूळ रकमेवर सरळ व्याज रुपये 2500 सॉरी 25 होईल. महिने दिलेत, ओके महिने दिलेत, लक्षात ठेवा. बघा मग काय करायचंय आता, मूळ रकमेवर रक्कम माहिती का, मी तिला x मानलं, गुणीला दर किती आहे 5, गुणीला कालावधी किती 3, भागीला काय 100. आता लक्षात घ्या, जर कालावधी महिन्यामध्ये दिलेला असेल तर 100 सोबत एका वर्षामध्ये महिने किती 12, म्हणून 12 ने गुणायचं. ओके, मग बरोबर व्याज किती मिळालं आहे 25, व्याज मिळालेलं आहे 25 म्हणून 25. चला बघा आता याला सोडवायचंय, पाठवा यांना सर्वांना तिकडे. बघा x बरोबर किती आता, हा 25 याला गुणणार कोण, हे भागणार आहे, गुणीला 100 गुणीला 12 आणि भागीला कोण, तर हे वरचे सर्व पाठवा. बघा 5 आणि 3, हा 5 हा गुणीला 3. बघा मग आता 3 1 3, 3 चौक 12, परत इथे 5 1 5, 5 5 25, म्हणजेच राहिलं काय x बरोबर बघा किती 4 5 20, 20 गुणिला 100 झाला मित्रांनो किती 2000. तर मुद्दल किती होती मित्रांनो मग त्या ठिकाणी मुद्दल होती 2000 रुपये. ऑप्शन नंबर डी बरोबर असणार आहे. क्लिअर काय, मुद्दल होती मित्रांनो 2000 रुपये. ओके क्लिअर आहे, ओके यस व्हेरी गुड. चला बघा पुढे. तर मित्रांनो बघा या प्रकारे आपला ऍप देखील आहे, अजूनही तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके चला तर मित्रांनो मग आजचं हे सेशन आपण या ठिकाणी थांबवूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. लेक्चर आवडतात ना तर मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे मित्रांनो, सपोर्ट करायचं आहे. ओके चला तर बघा मग आजचं हे सेशन या ठिकाणी थांबवूया. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या नवीन उदाहरणांसोबत. Thanks for watching this video friends. Okay, thank you, bye, best of luck.